श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय 34वा. श्री गणेशाय नमः. ओम जय जय करुणाब्धे शुद्धे उदारे प्रसिद्धे सदा आनंदी आनंदे ब्रह्मात्मबोधे घडोनिया. अनंत ब्रह्मांडाची तू माऊली धरोनिया कृपाहस्त सावली. निज भक्तांसी प्रतिपाळी भाव भुकेली ओमाये. जमे दत्तभक्तांचा मेळा राहुनी कुरवपुरी आगळा अनुभवे सत्संग सोहळा कुरुगुड्डीस श्रीपाद संगे. आज्ञेवरून तयांच्या जाती माणसाला ग्रामदर्शनाच्या वाटेवरी लीला श्रीपादांच्या स्मरती सांगती एकमेका. दीर्घकालीन ध्यानाने भावपूर्वक आराधनेने श्रद्धेने पवित्र मंत्रोच्चाराने दाटे पवित्र गंध सांगती श्री गुरुचरण चरण पीठापूर श्री क्षेत्र महान होईल तेथे महासंतान महातपस्व्या निमित्ताने. तरंग विश्व कल्याणाचे दशदिशां तयांचे प्रस्फुटित होती साचे केंद्र पीठापूर. भावबले जी जीवशक्ती तरंग सागरी स्वसमर्पिती. नित्य श्रीपाद सानिध्य ती उत्तम गती. अनायासे जे का नडे पंडितासी न दिसे वासनांधासी जे भाविक भक्तांसी सदा प्राप्त संतुष्ट. जाऊन दारिद्र्य द्वैताचे प्रगट अद्वयानंद वैभवाचे दत्तभक्त संगतीचे ऐसे असे महात्म्य. असो कोणतीही वर्ण याती नसो पांडित्य व्युत्पत्ती जे सरळ स्वभाव शुद्ध चित्ती ते पावती श्रीपाद कृपा. फिरता फिरता व्यापारास गेलो जगन्नाथपुरी धामास जगन्नाथ मूर्तीत श्रीपाद प्रभूस त्या समयास पाहिले. सहकार्यास इष्टदेवता रूपाने देती श्रीपाद दर्शने सेवेची श्रीपाद रूप असणे एकत्व दावने मौन बोधे. 108 शिष्यांसह दंडी स्वामी यात्रेस्तव आले पुरी धाम चरणी मस्तक ठेवून नमी. रीत असे अमुची तव नवलतेत होई वाचा दंडी स्वामींची जाई परमाश्चर्य सर्वांनाही. घडे त्या समयासी गडबडले या प्रकारे स्वामीसह शिष्य सारे न कळे कोण्या प्रकारे. होईल वाचा पूर्ववत जाणून त्या व्याकुळता. आम्ही श्रीपाद प्रभू प्रार्थिता पूर्ववत त्या वाचा येता. बोलती शिष्य कृतर्काने श्रीपाद क्षुद्र मांत्रिक की जरी शिष्य त्यांचेच तुम्हा परी क्षुद्राची न चाले थोरी. दंडी गुरु स्वामी समोरी दंडी स्वामी आमचे समर्थ श्रीपादांसवे करुणी शास्त्रार्थ करती पराभूत यथार्थ. विजयपत्र घेतील ते जाऊ आम्ही पिठापुरी करुणी फजिती खरोखरी रूपतायांचे परोपरी. दाऊ साऱ्या जगताला शरण तो शरण जो अनन्य भावे श्रीपाद प्रभूंनी त्या रक्षावे करीती श्रीपादची आघवे. होणे न होणे समस्येचे काही दिवसानंतर दंडस्वामी येती पीठापूरधामी स्वागतार्थ रथनामी. योजिती काही जन शोभायात्रा रथातून मिरविती कुक्कुटेश्वरादी दर्शन घेऊन स्वयंभू दत्त भगवान. वंदिती दंडी स्वामी स्वसंकल्प शक्तीने कुंकुम विभूती प्रगटविणे सिद्ध सामर्थ्य दीपवने. आरंभिती दंडी स्वामी वागणे अनुचित जरी स्वामींचे परिमाण राखणे आश्रमाचे उचित जाणून श्रीपादांचे साष्टांग नमन तयासी बापनार्य राजू शर्मा जाणून सनातन गृहस्थ धर्मा वंदिती दांडी परी श्रेष्ठी वर्मा. निषेधती स्वजाती दंभ आकृत्याशी समर्थन न देती स्वजातीतून आप्त प्रभू परिवार मानून समर्थिती तयांना. बाल श्रीपाद औदुंबर तळी विश्रांतीत सहज सकाळी बघून प्रसन्न मूर्ती सावळी श्रेष्ठी आनंदले. आजोबा आणि पिता बाललीला अवलोकित पाहती दहीभात खाता कृष्णा परी बाल श्रीपाद वेदघोष करा म्हणती. स्वये त्यांच्या सवे म्हणती वेदघोषे पवित्रता ती दाटे त्या परिसरा स्वयंभू श्री दत्तमूर्ती मुखासी. दहीभात शीते दिसता <coughs> पुरी पुजारी पुन्हा पुन्हा तशी येती ती आपोआप. अद्भुत लीला श्रीपादांची शिष्यासह दंडी स्वामींची वाट सरेना चालतची राहिले तरी ते होते जेथेच्या तेथे ते थकले अंती सर्व ते दंडकमंडलू तुटे हतप्रभ दंडी स्वामी. होई शरीर पीडा दारुण जाणले श्रीपाद बलपूर्ण अनर्थ विरोध टाळून निघावे कवने परी. ऐशा चिंतेत ते असता पिठापूरचा अब्बांना गारुडी येता श्रीपाद म्हणती आता द्या यासी भोजन थांबू द्या वेदपठन द्या भुकेल्याशी अन्न होता तयाची तृप्तीपूर्ण सांगती तया लागी. जा कुक्कुटेश्वर मंदिरा घेऊन जलपात्र करा सांग भूमाते सजरा शांत राही ये समयी. श्री दत्तावतारा जे निंदती महापापी ते दुर्मती तयांची पिशाच गर्ती थांबविली मी करुणावशे. सांगितले चित्रगुप्ता तसे परिहार पापांचा होतसे शोधिले उपाय जरासे तयांच्या कल्याणार्थ. उत्सुक जे मम दर्शनासी जल हे प्रोक्षी तयाशी असता तव संमतीशी लाभे मम दर्शन. अभया सुभयाच्या घरी दे दही भात प्रसाद जरी गरीब हीन जाती तरी प्रिय ते मम भक्त. कळवळा भक्तांचा प्रभुसी दांभिका ते उग्रतेसी बोलती दंडी स्वामी कैसी तपस्या केलीत करुण तप महान केले न अहम दमन हे केवळ मूर्खपण मिरविता गुरु शिष्य आराधिता ज्या श्री दत्ताशी. तेची श्रीपाद वल्लभ रूपेसी अवतरले भक्त श्री उद्धाराशी न जाणता महामूर्ख. काय तुमची सत्ता असे विश्व जेने चळतसे तया सामोरी हे पिसे टिकेल हो कुठवरी. महापाप केले देवदूषणाचे तेने शतवर्ष पिशाच्याचे ऐसे म्हणणे चित्रगुप्ताचे रद्द करतो करुणेने. जन्म मानव योनीत परी नीच जातीत पाप परिहार्या शिक्षेत अल्प केला तुम्हासी. श्रीपादवल्लभ महाअग्नी समान न खेळा समजून हीन घडता महाप्रमाद जाण सोडविना अन्य कोणी. मोक्ष म्हणजे क्षयमोहाचा नव्हे तार्किक वाचिक बोलाचा योग्यता जाणून जीवाचा घडवितो उद्धार मी. अनन्य जो शरण मत्सी चुकेना स्वस्वरूपानुसंधानासी तया मी तत्कालेसी करीतसे सुखरूप. निर्गुण निराकार वा सगुण साकार बंधन वा मोक्ष सार व्यवहार हा भेदाचा असंख्य ब्रह्मांड घडामोडी. घडवे मम माया घडोघडी जयास माझीच आवडी यावे तेनी अवश्य. तयाचे मम पदी राहणे वा पुनरपी जन्म घेणे हे मजसीच ठरविणे विश्वसूत्रधार मी. तोच मी साकार रूपात तुम्हासाठी अवतरित सदा तुम्हा अवलोकित असो जरी कसाही. लोककल्याणार्थ योगशक्ती जरी करू पाहता भक्ती सांडून दंभ अहम चित्ती सेवावे भूतमात्रासी. असावी दिनाची करुणा सहाय्य करावे असा यांना सर्व रूपे माझीच पाहना सांगणे अवतरलो. सत्यमूळ स्वधर्माचे मम संकल्पाविन सृष्टीचे काही न चले अन्याचे मीच सर्व म्हणून या. ऐकून हे दंड स्वामींनी घातले लोटांगण श्रीचरणी. राई हिमालयी तपाचरणी नको शिष्य संभार. बंधन अथवा मोक्षाने काय सृष्टीचे उणे ती यथावत चालणे घ्या नीट समजून. गर्दभे स्तविता उंट रूपाशी वा उंटे गर्दभ गायनासी बदल न यथार्थ स्थितीशी सावध व्हावे विवेकी हो. ऐसा संवाद करीत श्री गुरुचरण आणि शंकरभट्ट येती मांचाल ग्रामात श्रीस्मरणी आनंदे. सूक्ष्मपणे कार्यकारी विष कालवे अंतरी अशा दंभांनी ना थोरी नासे श्रीपाद अनुग्रहे. इति श्रीपाद चरित्रामृत शंकरभट संमत ग्रंथ श्री स्वामी समर्थ अवतारधारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या 63, अध्याय 34वा संपूर्ण.